नमस्कार मैत्रिणींनो, भावा बहिणींनो, तर मी आज तुम्हाला उपवासाची कढी बनवून दाखवणार आहे. तर बघा, हे दही आहे आणि एकदम मलाईदार दही आहे बरं का, एकदम मलाईपासून बनवलेलं दही आहे. तर ही रेसिपी तुम्ही नक्की बघा, खूप छान लागते ही कढी उपवासासाठी. दही मस्त असं फेटून घेतलं, म्हणजे असं प्लेन करून घेतलं चमच्यानं एकसारखं, त्याच्यात गोळे वगैरे नाही राहिले पाहिजे दह्यामध्ये. मस्त असं गावठी तूप टाकले कढीला. कढीला नेहमी गावठी तूपच टाकायचं, त्यांनी ना कढीला खूप छान टेस्ट येते. 4 मिरच्या टाकल्या तुकडे करून. हे बघा, दह्यामध्ये पाणी टाकलं, मस्त असं प्लेन झालं एकदम. याच्यामध्ये अजिबात गाठी गठुळ्या काहीच नाही दह्याच्या, एकदम छान झालं. हे बघा, हे ओतून द्यायचं. आता तुम्ही बोलाल का याला पिवळा कलर कसा आला आहे, तर हे गाईचं तूप टाकलं आहे मी, त्याच्यामुळं कढीला पिवळा कलर आला आहे. मी ना 2 बटाटे उकडून घेतले मस्त. हे कढीमध्ये आपल्याला प्लेन असं कुस्करून घालायचे, याने कढीला खूप टेस्ट येते आणि कढी पण खूप छान लागते आणि खूप पातळ पण दिसत नाही कढी. आणि मी एकच बटाटा टाकणार आहे, 2 जरी उकडले तरी मी. आणि असं पाण्यामध्ये कुस्करून घ्यायचं. हे बघा, हे कढीमध्ये बटाटा ओतून द्यायचा असं पाण्यात मिक्स केलेला, कालवलेला. हे बघा, मीठ टाकले आणि गूळ टाकते. कढीला गूळ टाकल्यानं पण खूप टेस्ट येते. तुमच्याकडं गूळ नसेल तर तुम्ही साखर टाका, पण नक्की साखर किंवा गूळ टाका. आणि बटाटा आहे ना, म्हणजे जसं तुम्ही कढी कराल ना त्या अंदाजाने टाका. तुम्हाला घट्ट पातळ कशी कढी आवडती ना त्याने टाका. कारण मी ते 2 बटाटे होते ना, एकच टाकला होता, पण परत एक टाकून दिला आहे, कारण मला थोडी पातळ वाटत होती कढी. कढी कशी, हे बघा, कढी कशी खळखळ एकदम उकळती बघा, तरी फुटत नाही काही नाही, एकदम छान. खूप अशी उकळू द्यायची म्हणजे खूप छान टेस्ट येते तिला. हे बघा, मस्त अशी कोथिंबीर टाकली आहे. या मस्त अशी उपवासाची कढी प्यायला तुम्ही ही खिचडीबरोबर खाऊ शकता, भगरीच्या भाताबरोबर खाऊ शकता, पापड आणि वेफर्स तळले तर त्याच्याबरोबर पिऊ शकता. अशी प्यायला पण खूप छान लागते हां, या सगळ्यांनी खायला. हे बघा, कढी मी तुम्हाला पिऊन दाखवते.
एक नंबर झाली, खूप छान झाली. सगळ्यांनी कढी प्यायला या, खायला या. आणि ही कढी खूप छान लागते, नक्की ट्राय करा. उपवास असेल तेव्हा अशी कढी माझ्यासारखी नक्की करा. आणि जाता जाता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. तुमच्या सपोर्टची मला खूप गरज आहे. बाय.